अधिक काही गोष्ट सांगा वाटते इथली एखादी?
इथं मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानेश्वर राहत होते.
हं.
सोपान लहान होता.
हं, हं.
सोपान कधी कधी मुक्ताईला म्हणायचा, मुक्ताबाई मुक्त देणं मला काहीतरी खायले, माझ्याला खूप भूक लागली.
हां. हां, हां.
मुक्ताबाईने म्हणायचं, काय देऊ रे, घरामध्ये तर अन्न दाणा नाही.
हं, हं.
आता <coughs> निवृत्ती ज्ञानेश्वर तर आता येईल, काही आणतील तेव्हा देईन, अजून आले नाहीत. मग ते ते वरच्या आळंदीत गेले असतील, म्हणून त्यांना उशीर लागला असेल.
हं, हं.
तर ज्ञानदेव आला की त्यांची झोळी रिकामी असेल, कारण की कोणी काही भिक्षा वाढत नव्हतं. वाढली तर कोणी हिसकून घ्यायची.
ओके.
अशा असं त्यांचं अपार दुःख होतं ज्ञानदेवाचं. मग मग काय.